आता माझ्या एखादी वस्तू येईन, तिचा वापर होणार नाही असं कधी होणार नाही. तर झालं मित्रांनो असं, आपली बारीक ट्रॉली झाली होती पंक्चर. आता ट्रॉली पंक्चर झाली म्हणलं होतं चाक तर खोलावाच लागन. पप्पा म्हणजे बरं तेवढं चाक खोलू, म्हणलं थांबा दोन मिनिटं एक आयडिया करतो म्हणलं मी. आता तुमचा भाऊ mechanical Enginear आहे म्हणलो, खोल फिटिंगला कुठं आवरतो का हो, इकडलं तिकडं तिकडलं इकडं करा आपण लय एक नंबर. आता आपल्या गाडीबरोबर आहे ना एक पंप भेटला होता, तो पंप भेटला होता गाडीची हवा भरायला, पण आपण टेलरच हवा भरू राहिलो. म्हणजे पहा आपलं डोकं काय हुशार आहे. ते जोडीचंच काम चालू होतं तर आई साहेबांचा जोरात आवाज आला, अरे दाद्या काय चाललंय म्हणे बिघडवशील ते. आता आज तर मम्मीचा दाद्या काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता बरं का. एक तर नळी तोडीन पण हवाच भरीन याच कंडिशनमध्ये आपण होतो आज. तुम्ही कोणत्या पण माणसाला डोकं लावा बरं का, पण मेकॅनिकल माणसाला काही डोकं लावू नका, कारण ते कुठं काय करतील आणि कुठं काय करणार नाही सांगताच येत नाही. आता आमची मम्मी म्हणते भो तू आहे ना रिकामी उद्योग वाढून ठेवणारा माणूस आहे. तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला subscribe करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तेवढा लाईक आणि शेअर नक्की करा की राव. तोपर्यंत मी हवा मारतो आणि पंक्चर काढायला जातो.